नमस्कार लक्ष्मीताई, नमस्कार. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तुम्हाला लक्ष्मीताई. या चहा नाश्त्याला. काय चाललंय मग, चहा पाणी झालं का नाही? लक्ष्मीताई कमेंट येऊ द्या. Like done, thank you so much लक्ष्मीताई. कशा आहात तुम्ही? काल वेळ नाही भेटला शेताच्या कामातून लाईव्ह घ्यायला. काम चालू असतील ना लक्ष्मीताई, स्वयंपाक बनवायचा वगैरे? बोला लक्ष्मीताई पटपट. पाच ते दहा मिनिटच लाईव्ह असणार आहे, तुम्हाला काय बोलायचं आहे ते बोला. नमस्कार धनाची वगैरे, like done, thank you so much. स्वागत आहे लाईव्ह मध्ये लक्ष्मीताई आणि धनाजी वगैरे यांचं. हो, जेवण बनवते. जेवण बनवताय का? ठीक आहे ठीक आहे, मी पण जेवणच बनवते. शेतात जायचं आहे ना, काल वेळ नाही भेटला हो लाईव्ह घ्यायला. वगैरे साहेब लाईक डन करा, लाईव्हला लाईक करा. बोला पटपट, सीसीवरचे खाली या. आज लवकर लाईव्ह घेतली. हो ना, दिवसभर वेळच भेटत नाही. शेतातनं चार पाच वाजता यायचं, मग अजून घरचे गोरांची कामं चालू होते, मग कधी घ्यायची लाईव्ह? म्हणून म्हणलं आता सकाळ सकाळी जेवण बनवत बनवत तेवढीच दहा पंधरा मिनिटं घ्यायची. मग काय चाललंय अजून, बोला पटपट. मराठा आरक्षणला गेलेत ना, त्यांच्यासाठी जेवण बनवायचं चालू आहे. प्रत्येकाच्या घरातून दहा दहा भाकरी.
बाजरी काढली का लक्ष्मीताई? बाजरी खुडून झाली, जास्त काय नव्हती, एक पोतभर होईल एवढीच होती, तेवढी काढले. नमस्कार सर्व मेंबरचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. सीसीवरचे मेंबर या सीसी वरून खाली. नमस्कार, स्वागत आहे सर्व दादांचं त्यांचं. सीसी वरून खाली या आणि लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा. बोला सीसीवरचे मेंबर या खाली, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. नमस्कार, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नमस्कार, सर्वांचा चहा झाला का आणि नाश्ता झाला का? आणि सर्वांचं काय काम चालू आहे, कुठून कुठून आहात तुम्ही? कमेंट येऊ द्या पटपट. लक्ष्मीताई तुमचं पण माहिती आहे आणि वगैरे साहेब तुमचं पण माहिती आहे तुम्ही कुठून आहे. बाकीचे मेंबर लाईव्हला कुठून जॉईन झालेत सांगा, कमेंट येऊ द्या पटपट. नाही, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये, मनपूर्वक स्वागत आहे सर्वांचं. सीसीवरून खाली या, प्लीज कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोपान भाऊ आलेले आहे. सोपान भाऊ स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला सोपान भाऊ, झाला का चहा नाश्ता तुमचा? आणि कसे सोपान भाऊ तुम्ही? लाईव्ह घ्यायला वेळ नाही भेटली हो काल, म्हणून आज सकाळ सकाळीच घेतले बघा. बोला सोपान भाऊ, चहा घेतला का? कमेंट येऊ द्या पटपट, कमेंट येत नाही तुमच्या. लाईव्हला लाईक करा सोपान भाऊ. चॅनलला सबस्क्राईब केलंय का? चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नसल केलं तर. जास्त वेळ चालणार नाही आपली लाईव्ह, थोडाच वेळ चालणार आहे, एक दहा ते पंधरा मिनिटं. लवकर लवकर कमेंट येऊ द्या त्यासाठी.
सर्वांनी सीसीवरून खाली या, कमेंट करा छान छान. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही उद्या काढणार आहे बाजरी. हो का लक्ष्मीताई? हा, आता बाजरीचं सीझनच चालू झालंय लक्ष्मीताई, बाजरी काढायच्या खुडायच्या. म्हणजे तुम्ही वरतून खुडून घेता की डायरेक्ट उपसून काढता का आपण? कसे काढता लक्ष्मीताई तुम्ही? सोपान भाऊ गेले का तुम्ही? हाय बोला. तुम्ही नसायचं आणि मी उगं तुमच्या नावाचा जप करायचे. बोला सपन भाऊ. लाईव्ह मध्ये सर्व दादांचं त्यांचं स्वागत आहे. सर्व दादांनी ताईंनी सीसी वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. लक्ष्मीताई, तुमच्या क तुमच्या गावातून मराठा आंदोलकांना जेवण जातं की नाही? आम्ही सकाळचं बनवतो आणि देतो त्यांच्यापर्यंत, संध्याकाळी पोहोचतं जेवण मराठा आंदोकल आंदोलकांना. बोला सोपान भाऊ. वरती सीसीवर जेवढे मेंबर आहेत तेवढ्यांनी प्लीज खाली या आणि कमेंट करा छान छान. लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि पुन्हा एकदा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. लाईक होत नाही, पाच मेंबर आहेत सीसी वरती. सीसी वरचे मेंबर खाली या प्लीज, कृपया. अजून काय? गरमागरम चपाती बनवली आहे, खायला या दूध चपाती. या सीसीवरचे मेंबर खाली या पटपट. भाजी काय बनवली आहे ताई? भाजी बनवायचे, लसणाची आमटी बनवायची लक्ष्मी ताई. आज काय खावाट नाही, कामानं कामानं वैताग आलाय, रोज रोज भाज्या गणपती पसलं जेवण खाऊन. आज नुसती कोथिंबीर आणि लसूण घालून लसणाची फोडणी देऊन देशी लसणाची मस्तपैकी साधी सिंपल आमटी करणार आहे. म्हणजे मराठा आंदोलकांना द्यायला काय वांग्याची सुकी भाजी बनवणार आहे लक्ष्मीताई.
आंदोलकांना द्यायला चपात्या आणि वांग्याची सुकी भाजी आणि आम्हाला म्हटलं तर लसणाची आमटी. काय खाऊ वाटत नाही ना त्यासाठी. सर्व मेंबरचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसी वरून खाली या आणि लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक नाही, लाईव्हच्या लाईक वाढ द्या प्लीज. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सबस्क्राईब केलं नसेल तर. चला, दहा मिनिट होत आलेत, आपली लाईव्ह बंद होते आता. बाय सर्वांना, धन्यवाद.